नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याला आजपासून सुरुवात झाली आहे. हिंगोली नगर परिषदेतील सतरा प्रभागांसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये अर्ज हे स्वीकारले जाणारे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रशासनाकडून आता तयारी करण्यात आली. निवडणूक अधिकारी समाधान घुटुकडे यांच्याशी बातचीत केली आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवश्यक यांनी, पाहूयात.
आजपासून राज्यभरामध्ये अ, निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. अ, यामध्ये नगरपालिका दोनशे शेहेचाळीस नगरपालिका तर बेचाळीस नगरपंचायत आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन नगरपालिका आहे. तर मी सध्या हिंगोली अ, शहरातील उपविभागीय कार्यालयावरती आहे. आजपासून जे आहे तर इथं अ, अर्ज स्वीकृती तसेच त्या अर्ज विक्रीला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत निवडणूक विभागाचे समाधान कुटुंबे सर आहे. सर, कशी आजपासून अ, तयारी करण्यात आलेली आहे, अ, काय सांगाल?
हिंगोली नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आजपासून आपण नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याकरता सुरुवात झालेली आहे. दिनांक सतरा तारखेपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहेत. नामनिर्देशन पत्राच्या संदर्भात यावर्षी राज्य निवडणूक आयोगामार्फत ऑनलाईन अर्ज भरण्याची हे केलेले सुविधा केलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरलेला अर्ज तो निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये तो त्या उमेदवाराने, जो इच्छुक उमेदवार आहे त्याने तो निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये येऊन भरून सोबत त्याच्यासोबतची अनुषंगिक जी सहपत्रे आहेत, जी वेगवेगळे प्रमाणपत्र दाखल करावी लागतात, तर त्या अनुषंगाने सर्व परिपूर्ण नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर दाखल केलेले आपण स्वीकारणार आहोत. त्या नामनिर्देशन पत्राची प्राथमिक छाननी करण्याकरता सूचक, अनुमोदक तसेच उमेदवार यांचे मतदार यादीतील नाव तपासणी असो किंवा त्यांचे इतर अनुषंगिक कागदपत्रे तपासण्याच्या अनुषंगाने आपण अध्यक्ष व प्रभाग वाईज आपण इथे नामनिर्देशन संदर्भात तपासणीसाठी टेबल तयार केलेले आहेत. त्या टेबलवर प्राथमिक तपासणी होईल, अनामत रक्कम भरली जाईल. त्यानंतर ए आर ओ किंवा आमचे अधिकारी त्याची पुन्हा एकदा तपासणी करून ते आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी या नात्याने मी त्यांचे नामनिर्देशन स्वीकारणार आहे.
अ, तर तुम्ही बघू शकता, अ, मी ज- जिथं निवडणूक विभागाकडून जे तर पडताळणी होणार आहे त्या त्याच ठिकाणी मी सध्या आहे. अ, इथं जे आहे तर अ, अर्ज पडताळणीसाठी अ, नऊ टेबल लावण्यात आलेले आहे आणि या नऊ टेबलवरती जे आहे तर सर्व अ, कर्मचारी हे अर्ज पडताळणीसाठी अ, जे आहे तर सज्ज आहे. अ, हिंगोली अ, शहरामध्ये जे आहे तर एकूण सतरा प्रभाग आणि सतरा प्रभागातील जे आहे तर इथं अर्ज स्वीकृत करण्यात येणार आहे. अ, यामध्ये जे आहे तर महायुती ही स्वबळावरचा नारा देत आहे, तर महाविकास आघाडी ही जी आहे तर अ, युतीमधून लढणार असं त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. तर आज अ, दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर जे आहे तर अ, अर्ज स्वीकारण्याचं जे आहे तर अ, सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत वेळ देण्यात आली आहे. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.